आपण आता कुठं चाललोय? <laughs> मागे बसलाय सौरभ, मागे. सौरभ दिसत नाही, स्लाइड लाव. अरे काय सौरभ, हा, सौरभ आता आपण कुठं चाललोय? आम्ही चाललोय सरफरे वहिनींना भेटायला. सरफरे वहिनींनी एक पार्टीचं आयोजन केलंय आणि आम्हाला लेट झालंय, तरी पण आम्ही चाललोय. सो आता आम्ही जाऊ तिथे आणि मस्त एन्जॉय करू. पार्टी ऑर्गनाइज बाय सरफरे वहिनी. काय म्हणालास?
काही बोललो नाही.
सांग ना मग, मग मी नाचणार.
तुला नाचायचं असेल तर तू नाच, मला फोर्स करू नकोस.
हा, मी तुझ्या आजूबाजूला नाचले तर तुम्हाला थांबू नकोस.
माझ्या आजूबाजूला म्हणजे माझे हात धरून असं कर तसं कर असलं काही करू नको. मला नाचायला आवडत नाही, मला नाचायला घेऊ नकोस.
मला पण आवडत नव्हतं. मी बिग बॉस मध्ये गेले आणि थोडं थोडं शिकले.
मग तू शिकलेस, तुझा तो कॉन्फिडन्स बिग बॉस मध्ये आला. मला त्याच्यासाठी बिग बॉस मध्ये जावं लागेल. तर नाचण्याचा कॉन्फिडन्स.
मग जाणार आहेस तू? आपण जाऊया ह्याच्यामध्ये. अं, काय ते आपलं हिंदीचं काय तर ते, नाही नाही हिंदीचा बिग बॉस काय होतो, O T T, Bigg Boss O T T.
स्पीड्स स्पीट्सविला Roadies.
आई शपथ मी जाईन, मला चान्स मिळाला तर.
गप्प बस, काही गरज.
आता मला कळलंय हे कसं हळू. आता माझ्यात फुल ऑन कॉन्फिडन्स आले. अभी मैं जाके फाड़ के आएगी. अभी मेरे को समझा है कैसा एडिट होता है की
हो, हा सत्तर दिवसाचा झाला, परत सत्तर दिवसाचा नाही होणार.
हा सत्तर नाही, तो फॉर्टी फाय दिवसाचा असतो ओटीटी. ओटीटी वाला बेस्ट. मी जाऊन येते, फाडून येते, फाड के आएगी.
आपण दोघं गे- गेलो तर आपण मजा करू.
नाही, आपण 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 तिथे काय करणार नाही राडे. आपण सगळ्यांना समजावत बसू, असं नाही वागायचं, तू असंच करशील. आता मी जाऊन आगच करून येते पंचेचाळीस दिवसात.
सिद्धांतचा भाऊ आहे का?
तुझं काय welcome काय थांबलं इकडे?
हो, मी खास तू दिसली म्हणून थांबलो.
मग सिद्धांत कुठे आहे? त्याला खाली ठेवा उभा.
या ना, क्लिक क्लिक तर.
भाई, आपला एक अं, लाव गाणं लावेपर्यंत याचं ह्याला इंट्रोड्यूस करतो. हा आपल्या भांडूपचा आहे, ठीक आहे. आणि हा तू तूच सांग.
हार्दिक आणि सिद्धार्थला खूप खूप शुभेच्छा पहिल्या गोष्टी तर या लावूनसाठी आणि मला ही मोठी ऑपॉर्च्युनिटी दिली हे सर्व.
तर सिद्धांतने ठाण्यामध्ये एक रूफटॉप प्लेस ओपन केली, जिथे जाऊन तुम्ही मस्त पार्टी करू शकता, एन्जॉय करू शकता. आणि त्याने त्याचं ओपनिंग जे होतं त्यासाठी सगळ्या क्रिएटर्सना आणि बऱ्याच त्याच्या जवळच्या लोकांना बोलवलं होतं. आम्ही थोडं उशिरा गेलो, पण आम्ही एन्जॉय केलं, मजा आली. मनमीत वगैरे या सगळ्यांना भेटलो, करण वगैरे पण होते. आणि त्यानंतर मग आम्ही जवळपास बारा सव्वा बाराला घरी जायला निघालो, कारण आम्ही दोघंही फक्त जेवायला तिथे गेल्यासारखे होतो. त्यामुळे आम्ही जेवलो मस्त आणि मग निघालो.
जाताना सांगा म्हणे गिफ्ट मिळेल तुम्हाला. ओके, ए वाजव.
अरे आयडिया भारी आहे. चलो बाय.
चलो बाय.
गाडी आली. आता आम्ही निघालोय सत्यच्या बर्थडेसाठी. सत्य म्हणजे महेश सरांचा मुलगा आणि त्याचा आज बर्थडे आहे. आणि आम्ही निघालोय सहा वाजता पनवेलवरनं. म्हणजे आम्ही अजूनही पोहोचलेलो नाही. म्हणजे जवळपास आम्हाला वाजणार आहेत साडेआठ पावणे नऊ, एवढं ट्रॅफिक आहे. तर सत्यचा एकतीसावा बर्थडे होता आणि तो होता सुखासुखीमध्ये, जे महेश सरांचं आणि त्याचं जे रेस्टॉरंट आहे तिथेच त्याने पार्टी ठेवली होती आणि त्या पार्टीसाठी आम्ही गेलो. आणि मग काय झालं ते तुम्ही आता बघाच.
अरे कसं काय तू तू मला अचानक एवढ्या वर्षाने भेटशील वाटलं नाही.
फायनली आता ही पण गाणं तुला ट्राय केलंच आहे. आणि तर मस्त एन्जॉय हो,
खूप वेळा ट्राय केलंय. काय मी पंधरा वीस दिवस तिथे होतो ना.
तेव्हा तू आज बिग बॉस मध्ये होते तेव्हा.
जेव्हा मी बिग बॉसमध्ये होते तेव्हा एक नंबरचं सगळं म्युझिकचं काम चालू होतं आणि त्यासाठी पंधरा दिवस कुणाल तिथे शिफ्ट झाला होता त्यांच्या ऑफिसला. तेव्हा राजसाहेब सुखासुखीमधनं जे जेवण मागवायचे त्याचं कौतुक मी कुणालकडनं खूप ऐकलं होतं. आणि मी गेली एक दीड वर्ष प्लॅन करते की आज येईन, उद्या येईन, आणि मी सत्याला सांगायचं की आपण मस्त शूट करू, काहीतरी करू, छान ट्राय करू, पण ते कधी झालं नाही. आणि ते त्याच्या बर्थडेच्या निमित्ताने आज पॉसिबल होतं आहे.
एमजीची आता नवीन आली ना टू सीटर.
नको, अशी ती रिक्षा वाटते.
नाही.
कोमेट ना, हा ती.
नाही, तू वेगळी बोलते कुठली? नाही ना, तू वेगळी बोलते.
शी.
कॉमेंट बोलणार नाही, तुम्हाला माहिती आहे.
शी.
मला माहिती आहे, तू दुसरी कुठली बोलते.
आता एम जीचा नवीन शोरूम येतोय ना, फक्त दोन गाडींसाठी.
ओ.
वेगळा शोरूम असतो.
मी ग्लॉस्टर म्हणत पण नंतर विचार केला की
सरांसोबत तू बोलत होता तर.
नाही रे, ग्लॉस्टर एम जी मध्ये नाही आता.
नको एम जी जरा.
आता ह्याची ही येते ना, बी क्लास व्हर्जन टाईप येते एम जी. बी क्लास माहिती आहे ना मर्सिडीजची? तशीच एम जीची नवीन येते आणि ती टू सीटरवाली येते, स्पोर्ट्स कार टाईप. तुला पाठवलं होतं मी.
आठवत नाही. आम्ही बघ, मी सी टू हंड्रेड बुक केली होती, मी डाऊन पेमेंट पण केलं होतं.
येणार होती दहा दिवसात.
आणि झालं असं की विचार केला की आता एम जी विकली आहे, एकच गाडी असणार आहे ती मर्सिडीज, पाणी भरणं मुंबईत की काय करायचं, ह्या विचाराने मी ती कॅन्सल केली.
हम्म.
आणि मला एस यू ची सवय झाल्यामुळे मग म्हटलं नको ती सी. आणि मग मी क्यू थ्री बघितली, क्यू थ्री बुक करायला गेले आणि सहज क्यू फाय बघितली आणि मी बोलले क्यू थ्री लहान वाटते, क्यू फाय द्या, असं बुक करून आले.
हां.
हो.
तुला पाठवली होती.
ती एम जीची मी अशी मी हायवेला बघितली अशा टाईप
असं अनाउन्समेंट केलं होतं.
की आपल्या रस्त्याला ह्या नाही उपयोग आणि कोकणात कुठे नेली असली गाडी?
नाही उपयोग.
कोकणात नाही नेऊ शकत.
आपल्या इकडे तर नाही.
कोकणात कशाला, मुंबईतही प्रॉब्लेम आहे. कोकण बऱ्यापैकी लांब आहे, दोनशे किलोमीटर तरी.
त्याची हे पण कसं आहे,
फक्त असंच इकडे एक दोन किलोमीटर.
असे आयरोज दिले.
तर मी शूटिंग करताना लोकांना म्हणतो की मी आत्ता खड्ड्यात नाश्ता करून आलोय, कारण एवढ्या वेळ थांबावं लागायचं खालीच, की एक तर ट्रॅफिक, त्यामुळे खड्ड्यात नाश्ता करून जावं लागायचं इथपर्यंत. मग ट्रकवाले खाली त्यांचं एक हे असायचं, खाली खड्ड्यात लागायची दुकानं. भयंकर. खूप घाबरलोय मी आत्ता, मी उठतोय बॉईस.
स्वतःहून आली ती. चलो मी असं आलं.
I don't like it.
याला पण
मला पण नाही आवडत. लांबून मस्त वाटतात मला, जवळ नको.
मला लांबून पण नको वाटतं.
काय ये इकडे खाली जा.
सर नको.
अरे घेऊन जाते तिला तिकडे.
जा तिकडे, जा तिकडे, जा तिकडे, जा इकडे, जा ये, ये, जा
जा घरी.
मी उठलोय.
इकडे, इकडे जा, तिकडे जा, उतर.
प्रेग्नंट आहे का?
नाही.
तुझं पोट खूप मोठं आहे, तिला मग गॅस झालाय का?
नाही, ती खात खात राहते.
ए नाही नाही.
हे असं आहे बघ खालून,
आणि बघ, घेऊन बसते.
मला आवडतं.
म्हणजे खालून असं आहे.
हा.
झालं
कशी आहेस?
मस्त.
अजून वरण.
हा.
थोड्या वेळासाठी थांबा.
ह्यानी तर खूप प्यायलं.
खूप पाहिजे, खूप म्हणजे खूप. रोज
खूप जेवलायस तू.
तो बोलला तो बोलला मला जेवणाचं त्याने कौतुक केलं, पण.
यायचं ना.
माझं कधीपासून जायचं राहिलं, तू खाऊन मोकळा झाला.
हो, मी हिला कधीपासून बोलत होतो.
साहेब बाबा ले खूप फॉलो त्यांना.
एक दिवशी असं एवढं कोइन्सिडेंट झालं, हिला मी मेसेज करतोय की तू कधी येतेस, कधी भेटायचं आपण
आता साहेब असे मागवतात ना, खूप मागवतात आणि हे ट्राय कर, हे ट्राय कर, हे ट्राय कर.
सर मागवतात ना, असं रात्री मागवतात, नाही तर एक तास आधी मागवतात. ते अरेंजमेंट ते करण्यामध्ये नाही, हिचं फॉलो because
काय सिद्धांत सरपरीच्याला गेलो होतो ना तेव्हा हा गप्पा बसून
अरे हे दोघं पण आहोत ना असे क्लब बिब वाले नाही आहोत.
आणि शांत.
कोणी हो, thank God.
आणि शांत माणसं.
House party is best.
हा
फर्स्ट पार्टी मस्त.
आरामात आता. Like last time how you did for कुठलं नाटक बघायला, आणि त्या दिवशीच मेसेज केलं होतं आणि त्या दिवशी we met at Shivaji Mandir.
बटाट्याची कापा,
बटाटे
बटाट्याची काप
लोक आधीपासूनच बघते ती म्हटलं की इथं दिसले मला बटाटे बटाटे ते खाणार पहिले ते.
कसलं आहे? मला भरपूर आवडतं. बिग बॉस मध्ये एक तर बनवलं ते
She has her own uh, uh, boutique called Queen of Hearts. She makes like uh, women's wear and
कुठे?
online. She was a part of her.
मला पाठवलं ते, मला का नाही पाठवलं?
मला माहित नव्हतं, so I didn't send only, but I was like, I'll introduce first.
हा.
We always talk about you and how you promote.
आणि याच निमित्ताने सत्याच्या आईलाही भेटता आलं आणि त्यांच्याशी खूप गप्पा मारता आलं आणि हे ऐकून छान वाटलं की त्या मला फॉलो करतात आणि माझं काम त्यांना खूप आवडतं.
तिथले तिथं बसले असे हं? तू आलीस स्वतः, माझा पाय असा होता, त्याच्या खाली आलीस, त्याच्यामुळे ही स्वतःच माझ्या पायांवर केलं.
No, Ashmi's friend, no?
Yeah, Flavia.
Flavia.
Flavia Mayur. I met her at a doctor's own thing and I came.
Let it be everyone. Try. See, in your mouth only. You have to take a small bite only in your mouth only.
काय होतं करू?
Crumble, crumble.
मध्ये राहतो.
हा, जवळ आहे मग तुम्हाला.
अगदीच जवळ आहे. You guys like, तुम्ही या ना काहीतरी इकडे यावरून आला की प्लीज नेहमीवर येईल.
पनवेलवाले असं. तू पण ये. पुण्याला जात असेल तर मला थांब.
पनवेलला ना? हो, येतो.
पुण्याला जात असेल तर मला थांब. Thank you.
सगळे.
कुडाळला असते म्हणजे काय कर?
हो, ती राहते तिथे, म्हणजे तिचा नवरा तिकडे जातो.
हा
सो परब डॉक्टर आहेत कुडाळचे फेमस, त्याच्या समोर एक लॅब आहे, स्वयंभू लॅब.
हा हो
सो ती माझ्या आत्याची सख्खी आहे. ते काका माझ्या आत्ता रिसेंटली वारले आणि माझं कुडाळला येणं जाणं असतं. आणि आत्ता ते अं, समीर चौगुलेचा कार्यक्रम होता कुडाळमध्ये, तो माझ्या माझ्या सख्खा भावानी आणि माझा जो म्हणजे बहिणीचा नवरा आहे त्यांनी ठेवला होता.
हा
ते ओटवणेकर आहेत ना तिकडचे.
हा. मला तर आताच म्हणायला मला माहित नव्हतं. हा हा अच्छा, भेटू मग कधीतरी.
हा बाई.
Bye bye. Hello sir, हाय.
हाय, कशी आहे?
मस्त.
हाय.
दीपावली नाही ना?
अरे नाही, मी बाहेर गेलो.
आत्ताच गेले सर.
हा सर,
ब्लॅक चिकन खाताय?
मस्त कमा.
Thank you, thank you.
मी तर सगळा ट्राय केलाय.
तर माझं वजन वाढलेलं आहे.
आणि अशा प्रकारे ही सुद्धा पार्टी संपवून आम्ही आता घरी जायला निघतोय, कारण आम्हाला पनवेलला पोचायचं आहे. अगदी दोन अडीच तासाचा प्रवास करून आम्ही अंधेरीला पोचलोय. आता इथून जाताना एक दीड तासाचा प्रवास आहे, कारण आता खूप उशीर झाला आहे, आता तेवढं ट्रॅफिक पण नसेल. तर हे झालं आजपर्यंतचं. आत्ता मला तुमच्याशी बोलायचं आहे. तर सगळ्यांनाच प्रश्न पडला आहे की व्लॉग्स का नाही आले दोन तीन दिवस, कारण एवढे दिवस मी सतत दिवसाला दोन व्लॉग, एक व्लॉग काही ना काहीतरी पोस्ट करत होते. पण एक छोटासा ब्रेक घेतला, कारण भरपूर काही गोष्टी चालू आहेत ज्या मी नेहमी तुम्हाला सांगत होते ना की आत्ता काहीतरी नवीन येणार आहे, नवीन येणार आहे, आणि त्या नवीनसाठी आता काही दिवस शिल्लक राहिले आहेत. आणि मला असं वाटतं की तुम्ही सगळेजण माझे जे व्लॉग्स बघता नेहमी बघत असता की काही ना काहीतरी मी चेंज करते किंवा काहीतरी मी नवीन गोष्ट करते. सो ते आता फक्त काही दिवसांवरती येऊन थांबले आणि त्याचीच गडबड चालू असल्यामुळे मी सध्या अवतारात सगळीकडे फिरत असते. सगळी आता आंब्याचा सीझन पण येतो आणि त्यामुळे माझं हे सोशल मीडियावरचं लक्ष थोडंसं कमी झालं आहे आणि माझं बिझनेसकडचं लक्ष असं थोडं वाढलं आहे. कारण म्हणतात ना की असं एखादी आपली नॉर्मल चालणारी जी ट्रेन असते ती आता मी एक्सप्रेसच्या ट्रॅकवरती जर आणून ठेवते तर मला असं हवं आहे की ती सुसाट निघावी आणि त्याच्यामध्ये काही अडथळे नंतर येऊ नयेत, यासाठी मला सध्या त्या ट्रॅकवरती लक्ष देणं फार गरजेचं आहे. कारण माझी माझं इंजिन आणि सगळ्या गोष्टी तर आधीच रेडी झाल्यात आणि त्या सगळ्या तुमच्यामुळेच रेडी झाल्यात. त्यामुळे तुमचा आशीर्वाद असू द्या, लवकरच तुमच्यासाठी ती नवीन गोष्ट येते आणि त्यामुळे मी त्याच्यामध्ये बिझी होते. तर राहिला विषय ह्या व्लॉगमध्ये मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे, ते म्हणजे की तुम्ही आता बघितलं की मी सिद्धांच्या इथे गेले होते, त्यानंतर आम्ही गेलो होतो सत्याच्या बर्थडे पार्टीसाठी. सो बऱ्याच वेळेला तुम्ही बघितलं असेल सत्याला ट्रोल केलं जातं आणि सत्याला खूप काही बोललं जातं. तर ह्या व्लॉगमध्ये जेवढं तुम्ही त्याला बघितलं असेल त्यावरून तुम्हाला कळलं असेल की तो किती मनमिळावू आणि किती छान बोलणारा आणि चांगलं वागणारा मुलगा आहे. कारण माझे वडील जर हे महेश मांजरेकरांसारखे असे कोणी असले असते तर मी फार माज दाखवला असता, खरंच दाखवला असता आणि प्रत्येकजण दाखवतो. सो सत्याला जे ट्रोल केलं जातं ना तेव्हा आत्ता काही सध्या विषय नाही आहे, पण मला आत्ता सांगावं असं वाटतं, कारण आता तुम्ही रिसेंट ह्याचंही बघू शकता, संतोष जुवेकर दादांचं, त्यांचं पण की एक शब्द ते काहीतरी बोलले त्यावरून अगदी मी चेक केला त्या दिवशी प्रोफाईल की आठवी नववीतली मुलं ज्यांचं काही करिअर पण झालेलं नाही आहे ते सुद्धा त्याला बोलतायत. म्हणजे काय की दहा लोकं जर बोलत असतील तर त्यामध्ये आपलं काहीतरी राहिलं नाही पाहिजे, आपण पण जरा बोलूया त्याला काहीतरी. अशी लहान लहान मुलंसुद्धा बोलतायत. जेव्हा तुम्ही एखाद्याबद्दल एवढं निगेटिव्ह बोलत असताना आणि तुम्हाला काय झालं ना प्रत्येकालाच की सोशल मीडिया हा एक असा प्लॅटफॉर्म मिळाला जिथे आपल्याला असं काहीतरी निगेटिव्ह बोललं की काहीतरी भारी केल्यासारखं वाटतं. सो जेवढे लोकं आहेत जे असे काही निगेटिव्ह कमेंट्स करतात किंवा कोणालाही ट्रोल करतात, मग कोणीही असू दे, त्याच्या लुक्सवरनं, त्याच्या बिहेवियरवरनं किंवा त्याच्या एखाद्या वक्तव्यावरनं, कारण छावासारखा जो चित्रपट आहे त्याच्यामध्ये भले छोटा रोल मिळणं, पण तो रोल त्यांना मिळणं यासाठी सुद्धा काहीतरी टॅलेंट लागतं ना. म्हणजे आजकाल मला पण जेव्हा मूवीज येतात तेव्हा मी विचार करते की नाही बाबा, हे मला जमण्यासारखं नाही आहे, कारण मी कधी स्टेजवरतीच गेले नाही आहे, मी कधी काही परफॉर्मन्स केला नाही आहे आणि एकदम एवढे मोठी स्टेप घेण्यापेक्षा मला शिकायला आवडेल आणि त्यासाठी मी शिकण्याच्या ह्याने बरीच नाटकं बघण्याचा प्रयत्न करते किंवा काही गोष्टी कुणालकडनं शिकते. जसं की व्हॉइस ओव्हरमध्ये पण बऱ्याच गोष्टी मी शिकते कुणालकडनं आणि बरेच सिद्धार्थ सर आहेत त्यांनाही मी सांगते की मला काहीतरी शिकवा आणि तेही सांगतात तू करशील, तुला जमेल, आपण मस्त वर्कशॉप घेऊ. सो या सगळ्या गोष्टींनी मी ना स्वतःचं माइंड रेडी करते की मी काहीतरी करेन किंवा काहीतरी छान करेन, स्वतःला ग्रूम करण्याचा प्रयत्न करेन, डायरेक्ट मी उतरणार नाही. आणि अशा वेळेला जेव्हा तुम्ही एखाद्या अशा आर्टिस्टला ट्रोल करता तेव्हा तुम्ही खरंच विचार करा, कारण बऱ्याच वेळेला बऱ्याच ठिकाणी जिथे आपल्याला काही कोणाला वाईट बोलता येत नाही ते लोकं सोशल मीडियावरती बोलतात. तर मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की तुमच्यापैकी कोणी जर काही वाईट कमेंट आपण जर कोणाला करत असू ना, तर त्याआधी स्वतःला विचारा की आपण ती कमेंट का करतोय. दहा लोकं करतायत म्हणून आपण अकरावी कमेंट करतोय की आपल्याला ती व्यक्ती आवडत नाहीये म्हणून आपण कमेंट करतोय. आवडत नाहीये तर त्यात सुद्धा विचार करा की आपल्याला ती व्यक्ती का आवडत नाहीये, कारण काही काही वेळेला एखाद्याला एखाद्याची प्रगती आपल्याला बघवत नाही आणि मग आपण कमेंट करतो, किंवा एखाद्याचं फार चांगलं होतं ते आपल्याला बघवत नाही आणि आपण कमेंट करतो, पण आपण ते जस्टिफाय करायला जातो. पण मला वाटतं आपण स्वतःशी तर खोटं नाही बोलू शकत, त्यामुळे स्वतः स्वतःला विचारा की आपण काय करतोय आणि त्यानंतर करा. हे सगळं एवढं लेक्चर देण्यामागचं कारण एवढंच होतं की मला काही लोकांना जे ट्रोल केलं जातं, म्हणजे जसं सत्यला असेल किंवा अजून बरेच जण असे आहेत त्यांना मी पर्सनली ओळखते की नाही यार ते खूप छान माणसं आहेत ती आणि तू लोकं उगीच ट्रोल करतात त्यांना. तर त्याबद्दल ते ट्रोलिंग जेव्हा चालू असताना तेव्हा बोलणं म्हणजे काहीतरी हां ब हिला बहुतेक काहीतरी पिक्चर विक्चर दिला असेल म्हणून ही बोलते वगैरे असं होतं. म्हणून एवढंच जर निमित्त झालं होतं, मी त्याच्या बड्डेला गेले होते आणि ते तुम्ही क्लिपमध्ये बघितलं, तर म्हटलं तुम्हाला सांगावं की कोणालाही त्याच्या लुक्सवरून, त्याच्या वागण्या बोलण्यावरून, त्याच्या कामावरून ट्रोल करू नका. आणि जर तुम्हाला एखादी व्यक्ती आवडत असेल तर तिच्या एखाद्या चुकीच्या किंवा एखादी गोष्ट तुम्हाला आवडली नाही म्हणून तिला अख्खं जज करून सोडू नका. थोडा वेळ घ्या प्रत्येकाने, कारण हे मी स्वतः शिकते आहे वेळ घ्यायला आणि एखाद्याबद्दल तर्क काढायला, त्यामुळे ते तुम्ही देखील शिका. बाकी लवकरच तुम्हाला कळेल की काय चालू आहे आणि कशामुळे व्लॉग्स थोडे लेट येत आहेत वगैरे, पण लेट नाही येणार, उद्यापासून रेडी लो रोज रोज आपलं डेली व्लॉगिंग. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, आपण भेटूया उद्या. Bye bye.